आडी ग्रुप ग्रामपंचायतीत कोट्यवधीच्या गैरकारभाराचा आरोप, पाच वर्षात एकही ग्रामसभा नाही, चेकबुक प्रोसिडिंगमध्ये गंभीर अनियमितता. निपाणी तालुक्यातील आडी गावच्या ग्रुप ग्रामपंचायतमध्ये मोठ्या प्रमाणात अनधिकृत व बेकायदेशीर गैरकारभार झाल्याचा खळबळजनक आरोप सामाजिक कार्यकर्ते भीमगोंडा शिवगोंडा पाटील यांनी माध्यमांसमोर केला आहे. गेल्या पाच वर्षाच्या कालावधीत ग्रामपंचायती अंतर्गत एकही ग्रामसभा झाली नसल्याचा गंभीर प्रकार उघडकीस आला आहे.
ग्रामपंचायतीच्या प्रोसिडिंग बुकवर पीडीओ, अध्यक्ष आणि सेक्रेटरी यांच्या सह्या नसल्याचे आढळून आले असून दहा ते वीस धनादेशांवर अध्यक्षांच्या कोऱ्या पानांवर सह्या घेण्यात आल्याचा प्रकार समोर आला आहे. या प्रकारामुळे पंचायत कारभारात मोठ्या प्रमाणात गोलमाल झाल्याचा संशय व्यक्त करण्यात येत आहे. याशिवाय चेकबुक व्यवहारात अनियमितता, रोजगार हमी योजनेअंतर्गत गैरव्यवहार तसेच एकूणच पंचायत कारभारात आर्थिक अपहार झाल्याचा आरोप करण्यात आला आहे. ही ग्रामपंचायत अधिकृत आहे की अनधिकृत असा थेट सवाल भीमगोंडा पाटील यांनी उपस्थित केला. या सर्व प्रकरणातील सत्य समोर यावं यासाठी ग्रामपंचायतीच्या सर्व कागदपत्रांची नकलपत्र झेरॉक्स उपलब्ध करून देण्याची मागणी त्यांनी माध्यमांसमोर केली. तसेच या गैरकारभाराबाबत वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे रीतसर तक्रार दाखल करून कायदेशीर कारवाई करण्याचा इशाराही देण्यात आलाय. यावेळी पंचायत सेक्रेटरी संतोष माडेकर यांनी प्रतिक्रिया देताना ज्यांनी जी काही माहिती हवी असेल त्यांनी आर टी आय अंतर्गत अर्ज करावा, सर्व माहिती दिली जाईल असं सांगितलं. याप्रसंगी माजी ग्रामपंचायत सदस्य शिवगोंडा पाटील, राजगोंडा पाटील, बाबासाहेब पाटील, प्रकाश पाटील, मलगोंडा पाटील, सिद्धेश्वर पाटील, ज्योतिबा मगदूम, संजय पाटील, राहुल पाटील, उमेश पाटील यांच्यासह अनेक ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी गौतम जाधव, निपाणी.